आयुष्यात एकदा तरी वाघा बॉर्डरवरती जाऊन ती जी बीटिंग रिट्रीट आहे, जे आपले सैन्य आहे, आपले जे सोल्जर्स आहेत, जे एकदम सुंदर ते बीटिंग रिट्रीटचा जो संध्याकाळी प्रोग्राम होतो वाघा बॉर्डरवरती. वाघा मला वाटतं पाकिस्तान साईडच्या गावाचं नाव आहे, आपल्या साईडच्या गावाचं नाव तुम्ही मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. पण तो जो प्रोग्राम असतो मित्रांनो, तो प्रोग्राम अतिशय सुंदर असतो ना. आयुष्यात एकदा तरी त्या वाघा बॉर्डरवरती जाऊन आपल्या सैनिकांबरोबर तो प्रो म्हणजे एक सेल्फी घ्यावी आपल्या सैनिकांबरोबर आणि तो प्रोग्राम पण जरूर पाहावा. आयुष्यात एकदा तरी ही गोष्ट करावी मित्रांनो. तिथं असलेले जमलेले जे सैनिक आहेत, तो प्रोग्राम झाल्यानंतर त्यांच्याबरोबर एक सुंदर सेल्फी घ्या, त्यांना सॅल्यूट करा आणि त्यांना thank you म्हणायचं. ही एक माझी खूप मनापासूनची इच्छा आहे की त्यांना thank you म्हणायचं आहे की तुम्ही पन्नास पन्नास डिग्रीच्या म्हणजे उन्हामध्ये फोर्टी एट फोर्टी नाईन राजस्थानच्या ते सियाचीनच्या प्रचंड थंडीमध्ये, मग minus twenty five degree Celsius असो, मायनस थर्टी डिग्री सेल्सिअस असो, तुम्ही या देशाचं संरक्षण करण्यासाठी स्वतःच्याकडे बघत आहे, स्वतःच्या फॅमिलीकडे बघत आहे, तुम्ही देशाला पुढे ठेवता आणि म्हणून तुम्हाला सॅल्यूट करायची मित्रांनो इच्छा आहे. आणि ते वाघा बॉर्डरवरती जाऊन एकदा तरी तो प्रोग्राम बघण्याची इच्छा आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही अशा गोष्टींबद्दल बोलणार आहे की ज्या आयुष्यात आपण एकदा तरी करायला पाहिजेत. आणि असं समजा की हे नाही केलं तर काय केलं मग, कारण की आयुष्यामध्ये बऱ्याच लोकांना जे त्यांच्या एंडच्या फेजमध्ये म्हणजे म्हातारपणामध्ये त्यांना खूप पश्चाताप होत असतो की यार माझं आयुष्य जगायचं राहून गेलं, माझं हे करायचं राहून गेलं, माझं ते करायचं राहायचं, मला हे करायचं होतं. आणि that regret म्हणजे तो पश्चाताप फार वाईट आहे मित्रांनो. आणि म्हणून आपण ज्यावेळेस करू शकतो त्यावेळेस त्या गोष्टी करणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि माझ्या म्हणजे मला ज्या गोष्टी वाटल्या त्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करतोय. ऑफकोर्स तुम्हालाही एक काम करायचंय की तुमच्या आवडीच्या तुमच्या मनातल्या काही गोष्टी शेअर करायच्या, एक तरी पॉइंट शेअर करायचा खाली कॉमेंटमध्ये की जी तुम्हाला करायची इच्छा आहे आयुष्यात एकदा तरी. मित्रांनो चला पाहूयात आपण की काय काय गोष्टी आहेत ज्या आयुष्यामध्ये आपण करू शकतो किंवा एकदा तरी करायला पाहिजेत. मित्रांनो आयुष्यात एकदा आपण आपल्या गावाकडे परत जाऊन आपल्या ती शाळा जी आहे ना, प्राथमिक शाळा किंवा आपला हायस्कूल, त्या शाळेमध्ये जाऊन ते तिथलचे त्या शाळेतल्या वर्गांमध्ये जाऊन त्या बेंचला परत एकदा पाहून त्या वर्गामध्ये एंट्री करून तो वर्ग कसा आहे किंवा तिथं असलेल्या कदाचित तोच शिपाई आहे का अजून पण, त्याला जाऊन भेटून, किंवा ती शाळा, त्यात तो फळा आणि त्याच्या बाहेरच्या त्याच्यावरती लिहिणारे सुविचार, कदाचित आता तारीख तर बदललेली असेल, पण शाळेत जाऊन एकदा तरी जाऊन भेटावं, पाहावं, तिथलचं वातावरण पाहावं की काय बदल झालाय किंवा तसंच आहे का. आणि त्याच्यानंतर जरूर अजून एक गोष्ट करावी जी मला वाटते ती म्हणजे की त्या आपल्या शिक्षकांना भेटावं आणि त्यांना भेटल्यानंतर आपण ओळख द्यावी. कदाचित मध्ये दहा पंधरा वर्ष निघून गेले असतील मित्रांनो, कदाचित ते ओळखतील नाही ओळखतील, आपण आपली ओळख द्यावी आणि त्यांच्या जरूर पाया पडावं. आयुष्यात एकदा तरी मित्रांनो ही गोष्ट करावी, त्यांच्या पाया पडावं. मित्रांनो मी तुम्हाला नक्की सांगतो की तुमच्या डोळ्यामधून अश्रू येतील आणि मी तुम्हाला हे पण सांगतो की तुमच्या डोळ्यातून अश्रू जरी नाही आले तरी तुमच्या शिक्षकांच्या डोळ्यातून न जरूर अश्रू येतील. कदाचित ते शिक्षक असतील त्यांनी तुम्हाला बदललेलं पण असेल, पण ज्यावेळेस तुम्ही आता ज्यावेळेस जाल तुम्ही दहा पंधरा वीस वर्षानंतर आणि त्यावेळेस त्या शिक्षकांना भेटाल, त्यांना खूप आनंद होईल, खूप आनंद होईल आणि तुम्हाला सुद्धा खूप आनंद होईल आणि भरून येईल तुम्हाला सुद्धा. आता पुढची जी गोष्ट आहे ती फक्त पुरुषांसाठी आहे आणि ती म्हणजे आयुष्यात एकदा तरी तुम्ही स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे स्वयंपाक म्हणजे भाजी वगैरे तर बाजूला राहू द्या, आपण साधी चपाती पोळी जरी बनवण्याचा प्रयत्न केला तरी खूप मोठी गोष्ट आहे. पण ती पोळी किंवा ती चपाती गोल होण्याचा तर सोडूनच द्या, पण ती जे कणिक जरी आपल्याला मळता आली मित्रांनो तरी खूप मोठी गोष्ट होईल. त्यामुळे आयुष्यात एकदा तरी स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करा. काही लोकांना, काही पुरुषांना खूप चांगला जमतो, पण मेजॉरिटी लोकांना आपल्याला फक्त ऑर्डर द्यायला जमते. आपण सहज बायकोला सांगतो किंवा आईला सांगतो पोळी दे, चपाती दे, किंवा आपण हे होऊन जातो, काय म्हणतो, एकदम चिडून जातो ज्यावेळेस व्यवस्थित नसेल भाजी झाली तर. पण मित्रांनो एकदा जरी आपण स्वयंपाक करण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला लक्षात येईल की ही किती किती अवघड गोष्ट आहे आणि आपली आई किंवा आपली बहीण किंवा आपली बायको किती सहजपणे ती गोष्ट किती बाकीच्या गोष्टी करून ते ते करतात. तर आयुष्यात एकदा तरी माझ्या हिशोबाने नक्कीच एकदा आपण स्वयंपाक करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे आणि जर जमलं तर शिकायला पण पाहिजे, कारण की ती नक्कीच एक चांगली गोष्ट राहील. कदाचित आपल्या बायकोला थोडासा एखाद दिवस आपण आठवड्यातला एक दिवस जर विश्रांती देऊ शकलो तर ती त्या पण थँकफुल राहतील. पण स्वयंपाक करण्याचा नक्की प्रयत्न करा. It is not a simple thing. वाटतं आपल्याला सोपं, पण करूनच पाहायला पाहिजे मित्रांनो. जरूर स्वयंपाक करण्याचा एकदा तरी प्रयत्न करा, मग आपल्याला लक्षात येईल की किती अवघड ही गोष्ट आहे आणि आपण we just take it for granted बऱ्याच वेळा. आयुष्यात एकदा तरी Solo Travel करा. आपण मेजॉरिटी वेळेस आपण जातो, फिरायला जातो, कुठेतरी गोव्याला जाऊ, कोकणात जाऊ, कुठेही जाऊ, महाबळेश्वरला जाऊ किंवा उटी, कोडाईकनाल किंवा काश्मीरला जाऊ, पण आपण ग्रुपने जातो. आयुष्यात एकदा तरी आहे ना Solo Travel करा. एकटाच माणूस, आपण एकटाच, त्याचा एक वेगळाच एक्सपिरियन्स येईल मित्रांनो, एक वेगळीच गोष्ट, म्हणजे एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे हा सोलो ट्रॅव्हलचा. तर एकदा तरी मला असं वाटतं की आपण आयुष्यात एकदा तरी एकट्यानेच जावं आणि तो जर्नी थोडासा लांब असावा, शक्यतो तो ट्रेनचा जर्नी असावा. फर्स्ट क्लासनी पण नाही, सेकंड क्लासमध्ये ते बस मस्त नाईस साईडची जी विंडो साईडची जी सीट आहे त्या सीटवर ते असं पाय लांब करून मस्त खिडकीतून आपण बाहेर पाहतोय आणि मे बी लांब कुठेतरी आपण जातोय, कलकत्ता किंवा लांब कुठल्या तरी जर्नीवरती जातोय, Solo Travel करतोय आपण आणि चहा घेतोय किंवा छान असं खिडकीतून पाहतोय आणि it is going, ते म्हणजे एक स्पेशल फिलिंग असतं मित्रांनो. आणि आणि स्पेशली जर आपण Solo Travel करत असो, आपण बघतो फॉरेनर्स खूप वेळा आहे ना सोलो ट्रॅव्हल्स करतात ते लोक, पण आपण स्वतः जास्त कधी जास्त करत नाही आपण. पण मला असं माझी एक इच्छा आहे की असं Solo Travel करण्याची, तर एकदा तरी आपण Solo Travel करायला पाहिजे असं मला वाटतं. ही एक गोष्ट आयुष्यात एकदा नक्की करायला पाहिजे, ऍक्च्युली कायम करायला पाहिजे, खूप वेळा करायला पाहिजे की आपल्या आईवडिलांना आहे ना जाऊन त्यांना सांगायला पाहिजे आपण किती त्यांच्यावर प्रेम करतो, ते आपण खरंच किती त्यांच्यावरती प्रेम करतो, आपण त्यांना हे जाऊन सांगायला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांचा जर वाढदिवस असेल तर त्यांच्या वाढदिवसाला जाऊन एखादी गिफ्ट घ्यायला पाहिजे, त्यांना वाढदिवसाचं विश करायला पाहिजे, एक छोटासा केक घेऊन तो सेलिब्रेट करायला पाहिजे. मित्रांनो, आमची आमची मुलं जरूर माझा बर्थडे असेल किंवा त्यांच्या मम्मीचा बर्थडे असेल तर ते एक छोटासा केक घेऊन येतात आणि ते सेलिब्रेट it, आणि त्याचं एक वेगळं फिलिंग आहे. तर आपण आपल्या आईबाबांचा बर्थडे जो आहे तो जरूर सेलिब्रेट करायला पाहिजे आणि त्यांना जाऊन सांगायला पाहिजे की how much you love them. ते जे फिलिंग आहे ना, त्यांना मे बी त्यांना काय पाहिजे नसतं आपल्याकडून, आपला थोडासा टाइम लागत असतो आणि तो जर आपण देऊ शकलो त्यांना तर नथिंग लाईक it. जाऊन त्यांच्यावर बसून जर थोड्याशा गप्पा मारल्या आणि त्यांना जर सांगितलं की how how much we love you, आणि जर त्यांच्या सेलिब्रेट केला तर त्यांच्यासाठी तो दिवस खूप सुंदर दिवस असेल, खूप आनंदाचा दिवस असेल. तर जरूर हे आयुष्यात एकदा नाही पण प्रत्येक वेळेस प्रत्येक वाढदिवसाला आपण हे करायला पाहिजे असं मला वाटतं. आयुष्यात एकदा तरी the alchemist नावाचं हे पुस्तक वाचायला पाहिजे. हे माझं वन ऑफ the favourite पुस्तक आहे. रीडिंगची मला खूप आवड आहे आणि त्यातलं one of the favourite Paulo कोएलोचं हे पुस्तक आहे the alchemist म्हणून, खूप सुंदर आहे आणि असे खूप सुंदर सुंदर पुस्तकं आहेत. पण त्यातलं म्हणजे one of the my one of my favourite book तुम्ही म्हणू शकता. तर हे पुस्तक पण एकदा आयुष्यात वाचलं पाहिजे, खूप छान पुस्तक आहे. आणि अशी तर खूप सुंदर सुंदर पुस्तक आहेत मित्रांनो. तुम्ही कॉमेंटमध्ये तुमचं आवडतं एखादं पुस्तक लिहा ना. जर जे तुम्ही जर तुमचं आवडतं पुस्तक लिहिलं तर काय होईल, त्याच्याने सगळ्यांना वा वाचायला पण मिळेल ते. तर तुम्ही जरूर कॉमेंटमध्ये मला तुमचं आवडतं एखादं पुस्तक काय आहे, जसं माझं मी जसं एक सांगितलं की the alchemist नावाचं बुक आहे जे मला आवडतं, तसं तुमचं कोणतं आवडतं बुक आहे ते जरूर मला कॉमेंटमध्ये सांगा. आयुष्यात एकदा तरी लहानपणामध्ये आपण जशी मस्ती करायचो, पावसात भिजायचो, तसं आयुष्यात एकदा तरी ना पावसात इतकं भिजा इतकं भिजा आणि भरपूर डान्स करा. जसे आपण बघतो रस्त्यावरती ज्यावेळेस आपण प्रवासात असतो आणि परत पाऊस येत असतो, बरेचसे छोटी छोटी मुलं आहेत ना, पाऊस येताना डान्स करत असतात त्या पावसामध्ये, एकदम छोटी छोटी मुलं असतात, मस्ती करत असतात, पाण्यात ते खेळत असतात. आयुष्यात एकदा तरी असे म्हणजे असा डान्स करायचा like nobody is watching you, कुणीच पाहत नाहीये, आणि आयुष्यात एकदा मनसोक्त त्या पावसामध्ये भिजा आणि डान्स करा, खूप मजा येईल मित्रांनो, खूप छान वाटेल. कारण की बऱ्याच गोष्टी आपण आयुष्यामध्ये नंतर पस्तावतो, या माझं जगायचं राहून गेलो म्हणतो ना आपण, माझं जगायचं राहून गेलं, वय कसं निघून गेलं, टाइम कसा निघून गेला कळालं नाही, माझं जगायचं राहून गेलं. तर बा ही एक अशी गोष्ट आहे मित्रांनो, आपण खूप सिरियसली लाईफ जगतो. तर ही एक अशी गोष्ट आहे की मला असं वाटतं की आपण नक्कीच करायला पाहिजे, वारंवार करायला पाहिजे. आयुष्यात एकदा तरी महाराष्ट्रातले आपले सगळे Ghad Kille आहेत ना, पायी चढून, गाडीनी नाही, पायी चढले पाहिजेत. आणि तिथं जाऊन आपले हिरो, रोमॅन्टिक जे हिरो असतात त्यांनी जाऊन तिथं जे पेंटिंग केलेली आहे, स्वतःचं नाव, नंतर ते हार्ट आणि नंतर त्या मुलीचं नाव, ते जाऊन पुसलं पाहिजे.
महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी इतके गड जिंकले त्यांच्या आयुष्यात, पण कधी कुठल्या गडावरती स्वतःचं नाव नाही लिहिलं. पण आपले हिरो मंडळी गडावरती पोचले की पहिलं स्वतःचं नाव आणि पेंटिंग करायला सुरुवात करतात. तर ते जाऊन मला असं वाटतं की एकदा तरी आपण सगळे गड चढलं पाहिजे आणि त्यांचं त्यावेळेसचा काळ जरा व्हिज्युअलाइज केला पाहिजे, विचार केला पाहिजे की ते, ते दिवस कसे असतील, किती म्हणजे भव्य दिव्य असेल ते आणि किती सुंदर असेल तो टाइम. तर ते एकदा आपण तो इमॅजिनेशन करू शकतो की किती किती ते लोक स्ट्रॉंग होते आणि किती ते लोक, त्यांनी किती पराक्रमी होते ते लोक आणि कसं त्यांनी हे सगळं अचीव केलं असेल आणि जनतेसाठी कस किती मोठं म्हणजे काम त्या काळात त्यांनी केलेलं आहे. तर आपण एकदा तरी आपण सगळे महाराष्ट्रातले सगळे गड, मग जंजिरा असू दे, शिवनेरी असू दे, पन्हाळा असू दे, सिंहगड असू दे, सगळे गड, रायगड असू दे, राजगड असू दे, सगळे गड आपण एकदा तरी जाऊन स्वतः चढून जाऊन पाहिले पाहिजे. तुम्हाला काय वाटतं जरूर मला कॉमेंटमध्ये कळवा. आयुष्यात एकदा तरी कोकणातल्या समुद्र किनाऱ्यावरती रात्री जे चांदणं, ज्या चांदणी रात्र असतात त्यावेळेस असं त्या बीचवरती फक्त आपण शांत बीचवरती पडून आकाशात बस एकटक पाहत राहायचं. म्हणजे माझं पर्सनली माझं दिवे आगारचं जे आहे कोकणातलं ते खूप जागा मला आवडते, तो ते बीच आवडतो. त्या बीचवरती रात्री सुंदर असं ते अं, चांदणी रात्रामध्ये बस आकाशात एकटक पाहत राहावं. जे सिटीमध्ये आपल्याला कधीच स्टार्स आणि ते कधीच आपल्याला बघायला मिळत नाहीत, पण ते किती सुंदर असेल ते चित्र आपण आयुष्यात एकदा तरी अनुभवा, ते खूप मजा येईल. आयुष्यात एकदा तरी विमान प्रवास करावा आपल्या आईवडिलांना घेऊन. आपल्या आईला लागलं तर विंडोच्या सीटवर बसावं आणि ती जे कुतूहलाने बाहेर बघतीये, आईवडिलांना बसवलंय तुम्ही सीटवरती, तुम्ही बसलाय आणि आई अशी विंडो सीटमधून ज्यावेळेस फ्लाईट हवेत आहे तीस पस्तीस हजार फुटावरती आहे आणि त्यावेळेस आई जे कुतूहलाने जे खाली बघते की काय दिसतंय किंवा ते तुम्हाला सांगते किंवा बघते तर हे कसं दिसत आहे, मित्रांनो तुम्हाला खूप स्वतःवरती प्राऊड फील होईल. त्यामुळे आयुष्यात एकदा तरी आपल्या आई वडिलांना विमानात बसवावं. आयुष्यात एकदा तरी मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये ज्यावेळेस गर्दीचा टाइम असतो, सकाळी साडेआठ, नऊ, साडेनऊ, दहा, त्यावेळेस मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये प्रवास करावा. ज्या लोकांनी केलाय त्यांना माहिती आहे, ज्यांनी केलेलं नाही त्यांच्यासाठी तुम्हाला ट्रेनमध्ये बसण्यासाठी काहीच मेहनत घ्यायची नाही, तुम्हाला फक्त तिथं मध्ये उभं राहायचं, ऑटोमॅटिक तुम्ही ट्रेनमध्ये बसून जाता. म्हणजे ते बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की हे किती मोठं चॅलेंजिंग, आणि त्यात महिला सुद्धा ज्या कामावर जाणाऱ्या जॉबवरती आहेत त्यांच्या लाईफमध्ये ते किती चॅलेंजिंग म्हणजे सिच्युएशनमध्ये किती फाईट देतात आणि किती अमेझिंग आहे. आणि रिअली म्हणजे सोपं नाही मित्रांनो. पण मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये प्रवास करणं आणि ते ज्यावेळेस खूप गर्दी असते तो तो टाइम संध्याकाळचा आणि सकाळचा, तो जरूर एकदा तरी अनुभवा तुम्ही. तुम्हाला ते एक एक्सपिरियन्स आहे तुमच्यासाठी, जे लोकांनी केलेलं नाही त्यांच्यासाठी. आयुष्यात एकदा तरी पायी पंढरीची वारी करावी. म्हणजे फॉरेनवरून लोक येतात मित्रांनो, किंवा देशभरातून पण खूप लोक येत असतात, आणि एकदा तरी पंढरपूरला पायी जावं, वारी करावी. आणि म्हणजे लिटरली मला असं वाटतं की आपण मंत्रमुग्ध होऊन जाऊ. आपण त्या लोकांची जी एनर्जी असती आणि ते सगळं वातावरण जस्ट अमेझिंग असतं. त्यामुळे ती एकदा तरी तो एक्सपिरियन्स मला असं वाटतं की आपण घ्यावा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मला जो कॉमेंटमध्ये जरूर कळवा. किंवा तुम्ही केली आहे का पायी स्वतः तुम्ही केली आहे का, किंवा तुमच्या आई वडिलांनी कोणी केली आहे का, ते मला जरूर कॉमेंट्समध्ये कळवा. आयुष्यात एकदा तरी बायको बरोबर फॉरेनला जावा, आपल्या बायकोला घेऊन फॉरेनला जावा. दुनिया खूप सुंदर आहे मित्रांनो, दुनियामध्ये खूप सुंदर सुंदर गोष्टी आहेत ज्या आपण पाहू शकतो. खूप सुंदर गोष्टी आहेत दुनियामध्ये. दुनिया ह्यूज आहे आणि खूप सुंदर आहे. वेगवेगळे देश, वेगवेगळ्या तिथलच्या लाईफस्टाईल्स आणि तिथलचे वेगवेगळे कल्चर, वेग अलग अलग फूड्स आणि त्यांच्या अलग अलग लँग्वेजेस जस्ट अमेझिंग आहे. त्यामुळं आपल्या बायकोला घेऊन एखाद्या तरी म्हणजे ऍक्च्युली खूप साऱ्या देशांना जायला पाहिजे, पण ऍटलिस्ट एखाद्या तरी देशाला सुरुवात तरी करायला पाहिजे मला असं वाटतं. तर आपल्या वाईफला घेऊन एक तरी कंट्री मिनिमम एक तरी तिला फिरून आणलं पाहिजे. आयुष्यात एकदा तरी श्रीनगरच्या त्या दल लेकमध्ये तो शिकारा आहे ना, त्या शिकारा मला वाटतं त्या हाऊस बोटला शिकारा म्हणतात, तर त्याच्यामध्ये बसून दल लेकमध्ये ब्युटिफुल आणि सगळीकडे जे बर्फाचे बर्फाने झाकलेले ते सुंदर डोंगर आहेत आणि त्या त्या, त्या शिकारामधून, त्या हाऊस बोटमधून आपण फिरतोय, तो अनुभव घ्यायला पाहिजे. तुम्ही घेतला असेल तर जरूर मला कॉमेंट्समध्ये कळवा मित्रांनो. त्याच्यानंतर माझी एक इच्छा आहे ते म्हणजे आपला जो भारताचा जो गोल्डन क्वाड्रिलॅटरल आहे, जे रस्ते जे मुंबई, चेन्नई, कोलकाता आणि कोलकातावरून दिल्ली, हा जो गोल्डन क्वाड्रिलॅटरल आहे जे कनेक्ट होतात हे रोड, ह्या रोडवरून आहे ना एकदा तरी कारनी प्रवास करायचा, म्हणजे एक अलगच मजा येईल. अलग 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 राज्यांमधून आपण प्रवास करू, भरपूर राज्य कव्हर होतील आणि एक भरपूर एक्सपिरियन्स येईल मित्रांनो. तर मजा येईल. तुम्हाला काय वाटतं किंवा तुम्हाला असं स्पेशल काय आहे का की बाबा हा हा प्रवास तुम्हाला करायचा आहे, तर जरूर मला कळवा. त्याच्यानंतर आयुष्यात एखादी तरी नवीन भाषा आपण शिकायला पाहिजे. कुठली पण एखादी भाषा, फ्रेंच, जर्मन, म्हणजे एक तरी एक ॲडिशनल अशी वेगळी भाषा, किंवा मग ती भारतीय भाषा असू दे किंवा मग ती दुसरी कुठली बाहेरची फ्रेंच, जर्मन, स्पॅनिश वगैरे कुठली तरी एक नवीन भाषा आपण शिकायला पाहिजे. मला असं वाटतं की आयुष्यात मला मला स्वतःला खूप पश्चाताप होतो की मी फ्रेंचचे क्लास लावले होते पण मी कंटिन्यू नाही केले. तर असं रिग्रेट जे म्हणतो ना आपण नंतर होतो आपल्याला, तर जरूर एखादी भाषा आपण शिकायला पाहिजे. तर आज मला त्याचा पश्चाताप होतो की मी ती फ्रेंच भाषा कंटिन्यू करायला शिकायला पाहिजे होतं. तर नक्कीच ती गोष्ट आयुष्यात एकदा तरी करायला पाहिजे. मित्रांनो, आयुष्यात एकदा तरी बंजी जम्पिंग करून आपल्या भीतीवरती आहे ना विजय मिळवता आला पाहिजे. बंजी जम्पिंग आता आपल्या भारतात पण काही ठिकाणी मला वाटतं अवेलेबल आहे, पण जे मला वाटतं न्यूझीलंडमध्ये ते म्हणजे सगळ्यात वर्ल्डचं फेमस मला वाटतं स्पॉट बंजी जम्पिंगचा न्यूझीलंडमध्ये आहे. जी भीती वाटती आपल्याला आणि तो एक्सपिरियन्स एक युनिक एक्सपिरियन्स असेल, तर ते आयुष्यात एकदा तरी माझी इच्छा आहे की तिथं जाऊन, न्यूझीलंडला जाऊन ती बंजी जम्पिंग करायची. मित्रांनो, असे विविध आपण आता आयुष्यात एकदा तरी काही ह्या गोष्टी कराव्यात अशा आपण काही गोष्टी आपण पाहिल्या, तर मी स्ट्रॉंगली रेकमेंड करेल तुम्हाला की तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला काय फील होतं की ही एक गोष्ट तुम्हाला असं वाटतं की ही एक गोष्ट जरूर करून बघायला पाहिजे, एकदा तरी करायला पाहिजे, म्हणजे आपल्याला पश्चाताप व्हायची वेळ नाही येणार. असं असं नाही वाटणार की अरे हे नाही केलं तर काय केलं मग. एखादी गोष्ट जरूर मला तुम्ही कॉमेंटमध्ये कळवा, व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
मित्रांनो, thank you so much. It was great talking to you. आणि आयुष्यातल्या अशा दहा गोष्टी जर आपण फॉलो केल्या मित्रांनो, तर आपलं आयुष्य दहापट इझी होऊन जाईल. ह्या टॉपिकवरती आपलं आयुष्य दहापट सोपं होऊन जाईल. या टॉपिकवरती एक मी खूप सुंदर व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी इथं तुमच्याशी शेअर करतो. या लिंकवरती आत्ता क्लिक करा मित्रांनो, तो व्हिडिओ पहा, तुम्हाला खूप फायदा होईल, आपल्या आयुष्य दहापट सोपं होईल. तर जरूर ह्या व्हिडिओवरती क्लिक करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much मित्रांनो, thank you.